बहात्तर हजार दोनशे कोटी रुपये किमतीचा वाढवण बंदर प्रकल्पाला मंजुरी देण्यात आली आहे त्यामुळे राष्ट्राच्या आर्थिक विकासाला चालना मिळणार आहे त्याद्वारे दहा लाखाहून अधिक रोजगार निर्माण होणार आहे ज्या पुढील पाच वर्ष ही केंद्र शासनाचे असेच भक्कम पाडवण राज्याला लाभे याची खात्री मी बाळगतो दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मी सभागृहाला राज्याचा दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला होता पायाभूत सुविधांवरील खर्चात वाढ करून राज्याची अर्थव्यवस्था एक ट्रिलियन डॉलर करण्याचा निर्धार त्यात व्यक्त करण्यात आला होता रेल्वे रस्ते मेट्रोमार्ग विमानतळ बंदरे व उद्योग अशा विविध क्षेत्रातील गुंतवणुकीबाबतही मी त्यावेळी सविस्तर उल्लेख केला होता अर्थव्यवस्थेचे आकारमान वाढल्यानंतर सरासरी दरडोई उत्पन्नात वाढ होणार आहे पण त्याचबरोबर राज्याच्या आर्थिक प्रगतीचे पुरेसे लाभ न होणाऱ्या घटकांच्या वैयक्तिक उत्पन्नात देखील लक्षणीय वाढ कशी होईल यासाठी प्रयत्न करणं गरजेचे आहे महिला शेतकरी युवा मागासवर्ग आणि सर्व समाजातील गरिबांना भरीव आर्थिक मदत आणि प्रगतीच्या संधी उपलब्ध करून देणे हा अतिरिक्त अर्थसंकल्पाचा मुख्य हेतू आहे शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या पुरोगामित्वाचा वारसा जपास महाराष्ट्राने महिलांना केंद्रस्थानी ठेवून विकासाची वाटचाल केली आहे शिक्षण नोकरी आणि राजकीय क्षेत्रात महिलांना आरक्षण देणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य आहे राज्याने एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये पहिले महिला धोरण जाहीर केले त्यात वेळोवेळी काल सुसंगत सुधारणा करण्यात आल्या नुकतेच राज्याचे चौथे अष्टसूत्री महिला धोरण जाहीर करण्यात आले आहे महिला व मुलींना सामाजिक प्रशासकीय आणि राजकीय क्षेत्रात समान हक्क व दर्जा प्राप्त होण्याकरता पोषण आहार स्वास्थ्य शिक्षण उद्योजकता तसेच कौशल्य विकास आणि रोजगारांसाठी विविध योजना प्रभावीपणे राबवण्यात येतील मुलींचे जन्माचे स्वागत करणारी आणि तिला वय वर्ष अठरा पर्यंत अर्थसहाय्य करणारी लेख लाडकी योजना गर्भवती मातांचे आरोग्य व संस्थात्मक प्रसुती जननी सुरक्षा योजना प्रधानमंत्री मातृवंदना योजना बचत गटाच्या माध्यमातून ग्रामीण महिलांचे सक्षमीकरण बस प्रवासामध्ये सवलत महिलांच्या विशेष बस घर खरेदीसाठी मुद्रांक शुल्कात सवलत कौटुंबिक समस्याग्रस्त महिलांच्या शक्ती सदन योजना नोकरी करणाऱ्या महिलांच्या साठी व्यवसाय करातून पर्यटन धोरण अशा विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे स्त्री ही कुटुंबाचा आधार असते आता ती एकूणच समाजाचाच केंद्रबिंदू होते आहे कुटुंबाचं व्यवस्थापन आणि अर्थार्जन अशा दोन्ही आघाड्यांवर ती लढते आहे एक हाती कुटुंब सांभाळणाऱ्या कर्तबगार मुलं घडवणाऱ्या महिलाही आपल्याला पाहायला मिळतात वेगवेगळ्या परीक्षांच्या निकालाच्या वेळी तर मुलींची आघाडी हा तर असा नियमच होऊ पाहतो आहे अशा आपल्या कर्तृत्वात माय भगिनींना संधीची कवारे आणखी खुली करणे त्यांना प्रोत्साहन देणे हे सरकार म्हणून आपले कर्तव्यच आहे म्हणून आमच्या देखी बहिणींच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्वाकांक्षी आणि व्यापक योजना आज मी घोषित करत आहे महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य व स्वावलंबन आरोग्य व पोषणासहित सर्वांगीण विकासासाठी या योजनेअंतर्गत वय एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा दीड हजार रुपये प्रदान करण्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी दरवर्षी सेहेचाळीस हजार कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल योजनेची अंमलबजावणी जुलै दोन हजार चोवीस पासून करण्यात येईल आपल्या शासनाने सर सन दोन हजार तेवीस चोवीस पासून एक लाडकी योजना सुरू केली आहे मुलींच्या जन्मापासून ते अठरा वर्षाच्या होईपर्यंत तिला टप्प्या टप्प्याने एकूण एक लाख एक हजार रुपये प्रदान करण्यात येतात पिवळ्या आणि केशरी शिधा पत्रिका धारक कुटुंबात दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी किंवा त्यानंतर जन्म झालेल्या कन्येला हे अर्थ साह्य करण्यात येतं दिनांक एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्माला आलेल्या व्यक्तींच्या नावाची नोंद शासकीय दस्तऐवजांच्या मध्ये त्यांचं नाव नंतर आईचं नाव नंतर वडिलांचं नाव आणि नंतर आज नाव या क्रमाने करण्याचं बंधनकारक देखील करण्यात आलेलं आहे या वर्षीच्या अंतरिम अर्थसंकल्पात मी महिलांच्यासाठी स्वयंरोजगार निर्मिती तसंच सुरक्षित प्रवासासाठी पिंक ई रिक्षा योजनेची घोषणा करतो केली होती योजनेच्या पहिल्या टप्प्यात राज्यातील सतरा शहरात दहा हजार महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य करण्यात येईल या योजनेच्या करता ऐंशी कोटी रुपयांचा निधी उपलब्ध दे करून दिले शुभमंगल विवाह योजनेत लाभार्थी मुलींना देण्यात येणारं अनुदान पहिलं दहा हजार रुपये होत आता ते दहा हजार रुपयावरून पंचवीस हजार रुपये फी करण्यात आले आहे राज्यातील सर्व आरोग्य उपकेंद्र गर्भाशय मुखांच्या उपलब्ध करून देण्यात येईल त्यासाठी अठ्याहत्तर कोटी रुपये निधीची तरतूद करण्यात येईल रुग्णांची विशेषता आमच्या गरोदर माता व बालकांची आरोग्य संस्थेत मोफत ने आण करण्यासाठी तीन हजार तीनशे चोवीस रुग्णवाहिका कार्यरत आहेत त्यातील जुन्या रुग्णवाहिकांच्या जागी नव्या रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात येतील महिलांची पाण्यासाठी होणारी पायपीट भागातून एक कोटी पंचवीस लाख सहासष्ट हजार नऊशे शहाऐंशी घरांना न जोडणी देण्यात आली आहे राहिलेल्या एकवीस लाख चार हजार नऊशे बत्तीस घरांसाठीचे काम प्रगतीपथावर आहे स्वयंपाकांच्यासाठी वापरल्या जाणाऱ्या इंधनाचा आणि महिलांच्या आरोग्याचा फार जवळचा संबंध असतो महिलांच्या आरोग्याच्या नेहमीच तक्रारी कमी करायच्या असतील तर त्यांना स्वच्छ इंधन पुरवणं ही आपली जबाबदारी आहे एलपीजी गॅसचा वापर त्या दृष्टीने सर्वात सुरक्षित असल्याने या इंधनाचा वापर वाढवला पाहिजे गॅस सिलेंडर प्रत्येक घराला परवडेल यासाठी प्रत्येक पात्र कुटुंबाला वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना योजना मी आज जाहीर करत आहे पर्यावरण संरक्षणाला ठरेल चारशे बारा लाभार्थी कुटुंबांना या योजनेचा लाभ देण्यात येईल अंगणवाडी सेविका मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका यांना सध्या सेवानिवृत्ती मृत्यू राजीनामा इत्यादी प्रकरणी एक लाख रुपये देण्यात येत आहे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियाना अंतर्गत सहा लाख अठ्ठेचाळीस हजार महिला बचत गट कार्यरत असून ही संख्या सात लाख करण्यात येणार आहे बचत गटाच्या फिरच्या निधीच्या रकमेत पंधरा हजारावरून तीस हजार रुपये वाढ करण्यात आली आहे उलवे नवी मुंबई येथे युनिटी मॉल बांधण्यात येत असून त्यातून महिला बचत गट व कारागिरांना उत्पादनाच्या प्रदर्शन व विक्रीसाठी हक्काचे व्यासपीठ उपलब्ध होईल महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना सध्या उमेद मार्ट आणि ई कॉमर्स ऑनलाईन प्लॅटफॉर्म तसेच प्रदर्शनाच्या माध्यमातून बाजारपेठ उपलब्ध करून दिली जाते याद्वारे आत्तापर्यंत पंधरा लाख महिला ह्या लखपती दिदी होण्याचा मान मिळाला असून या वर्षात पंचवीस लाख महिलांना लखपती कर्ज करण्याचं उद्दिष्ट शासनाने ठरवलेलं आहे महिला लघु उद्योजकांच्यासाठी या आर्थिक वर्षापासून पुणेश्वर कैल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना सुरू करण्यात येणार आहे स्टार्टअपच्या अनुषंगाने अखिल भारतीय स्तरावरील महासंमेलन राज्यात आयोजित करण्यात येईल पर्यटन क्षेत्रातील महिला लघु लघु उद्योजकांनी पंधरा लाख रुपयापर्यंत घेतलेल्या कर्जावरील व्याजाचा परतावा शासनाकडून करण्यासाठी आई योजना सुरू करण्यात आली आहे त्यातून दहा हजार रोजगार निर्माण होणार आहे महिला व बाल बालकांविरुद्धच्या अत्याचाराचे खटले देखील चालवण्यासाठी शंभर विशेष जलदगती न्यायालयांना आवश्यक तो निधी राज्य शासन उपलब्ध करून देत आहे राज्यामधील व्यावसायिक शिक्षणामध्ये मुलींचं प्रमाण वाढवण्यास शासन कटिबद्ध आहे अभियांत्रिकी वास्तुशास्त्र औषध निर्माण शास्त्र वैद्यकीय तसेच कृषी विषयक सर्व व्यावसायिक पदवी पदविका अभ्यासक्रमासाठी प्रवेशित आठ लाख वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागास वर्ग तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये शंभर टक्के प्रतिपूर्ती करण्यात येईल उपप्रकल्पांना मंजुरी देण्यात आली आहे त्याचा लाभ सुमारे नऊ लाख शेतकऱ्यांना होणार आहे विदर्भ आणि मराठवाड्यातील चौदा विपत्तीग्रस्त जिल्ह्यातील शिदा शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी दरमहा रोख रक्कम अदा करण्यात येते मे दोन हजार चोवीस पर्यंत या पद्धतीने अकरा लाख पंच्याऐंशी हजार लाभार्थींना एकशे तेरा कोटी छत्तीस लाख रुपये अदा करण्यात आले आहेत राष्ट्रीय कृषी विकास योजना आणि राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेतून गेल्या तीन वर्षात दोन लाख चौदा हजार शेतकऱ्यांना ट्रॅक्टर अँड पॉवर ट्रेलर आदी यांत्रिकी शेती उपकरणांच्यासाठी खरेदीसाठी एक हजार दोनशे एकोणचाळीस कोटी रुपयाचं अनुदान देण्यात आलेलं आहे शेतमालाच्या स्थानिक पातळीवर साठवणीसाठी गाव तेथे गोदाम ही योजना राबवण्यात येणार आहे या योजनेत पहिल्या टप्प्यात शंभर नवीन गोदामांचे बांधकाम तसेच अस्तित्वातील गोदामांची दुरुस्ती केली जाणार आहे कापूस सोयाबीन तसेच अन्य तेलबियांच्या उत्पादकतेमध्ये वाढ आणि मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना राबवण्यात येत आहे या योजनेसाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये तीनशे एक्केचाळीस कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे आधारभूत किंमतीनुसार खरीप व रब्बी हंगामातील कडधान्य धान्य व तेलबियांच्या नापेडमार्फत खरेदीसाठी शंभर कोटी रुपयाचा फिरता निधी स्थापन करण्यात येईल कापूस व सोयाबीन पिकांच्या राज्याच्या शेवटी उत्पन्नामध्ये मोठा वाटा आहे मागील वर्षी आंतरराष्ट्रीय घडामोडी व अन्य कारणामुळं झालेल्या किमतीतील घसरणीमुळं शेतकऱ्यांना नुकसान सोसावं लागलं शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप पणन हंगाम तेवीस चोवीसमध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरप्रमाणे म हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाचं अर्थ सहाय्य देण्याची घोषणा मी करीत आहे अध्यक्ष महोदय ही घोषणा खरं तर निर्णय कॅबिनेटनी मागच घेतला होता परंतु तीनच दिवसात आचारसंहिता लागली त्यामुळं नंतर आम्हाला जे जे काही वितरण करायचं होतं ते करता आलेलं नव्हतं आता आम्ही पुन्हा हे आचारसंहिता संपल्यावर पिचा देना, हे पाच हजार रुपयाचं अर्थसहाय्य देणं हे कापूस सोयाबीन शेतकऱ्यांच्या करता तो निर्णय सरकारने घेतलेला आहे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करण्यासाठी सन दोन हजार तेवीस चोवीस या वित्तीय वर्षात तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल प्रमाणे आठशे एकावन्न कोटी सहासष्ट लाख रुपये अनुदान देण्यात आलं आहे कांदा आणि कापसाच्या हमीभावाने खरेदी करण्यासाठी प्रत्येकी दोनशे कोटी रुपयाचा फिरता निधी निर्माण करण्यात येत आहे खरीप पण हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मध्ये सहा लाख धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपयाप्रमाणे एक हजार तीनशे पन्नास कोटी रुपये प्रोत्साहन रक्कम प्रदान करण्यात आली आहे शासकीय नवीन उद्योजकता प्रकल्प सुरू करणार आहे पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय पशुचारा आणि पशुखाद्य उत्पादन या क्षेत्रात नव उद्योजक निर्माण करणे रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मध्ये आर्थिक उन्नती साधणे पशूंची उत्पादकता वाढवणे हा या प्रकल्पाचा उद्देश आहे नोंदणीकृत दोन लाख उत्पादकांना प्रति लिटर पाच रुपये प्रमाणे दोनशे तेवीस कोटी त्र्याऐंशी लाख रुपये अनुदान वितरित करण्यात आले आहे राहिलेले अनुदान देखील त्वरित वितरित करण्यात येईल तसेच गायीचे दूध उत्पादक शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी एक जुलैपासून प्रति लिटर पाच रुपयाप्रमाणे अर्जन देण्याची योजना दोन हजार एक जुलै दोन हजार